मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. माझ झाली आताच आंघोळ फिंगोळ मस्तपैकी. फिरावं म्हणलं इकडे काय मोकार. आज काय मोटरीचं पाणी कडवाळा घेतलं होतं, त्यामुळं काय नव्हतं आज नाव नियोजन बाकी. तर मला दावायचा विषय राहिलेला कालचा. हो ही विषय दरवाजा मस्तपैकी बसवल्यात ओके मध्ये दिसलं, फिट करून टाकलंय ओके मध्ये. चौकटी फिवकटी ओके करून टाकले सगळं नादभरीमध्ये. काय नाही आज असं रिलॅक्स मध्ये व्हिडिओ काढतोय, असं काय नाही. खोलीत लय गार लागते बघा हे, एक नंबर मस्त. पाणी मारले का नाही बेताडाने, लय भारी गार वाटते नुसतं. सकाळ सकाळ असं वातावरण झाले, तुम्हाला दिसते का नाही काय माहित, ऊन आहे चमकते बघा ऊन, त्यामुळे दिसत नाही काय. आज निवांत एक नंबर मध्ये काढा व्हिडिओ म्हणलं इकडं पटांगणात येऊन काय करता घरी तरी रोजच काढून काढून. आणखी ना आणखी आलती इकडे, पण ती गेली घरी वाटत. ओके मध्ये मी असंच फिरतोय आता. हो काही आज झाले पूर्ण काम दिसतंय ओके मध्ये झालंय. आणि आता पुढचं काही खिडकीच्या वरचं एवढं मोकळं बिठार राहिले, कामकाज त्याचं तेवढंच राहिले, नाही तर बाकीचं काय नाही, सगळं ओके झाले. हो का असं गॅलरी भरून ठेवल्यात, टाकीत लय बारकी टाकीत त्यामुळे लगेच पाणी उडतं. आता आणूचं फायनली काम झालंच म्हणायचं थोडक्यात. काय नाही मित्रांनो, असंच म्हणलं दावा तुम्हाला सकाळ सकाळ काहीतरी पत्ते नियोजन. हम्म.
ओके मध्ये राहिलं म्हणजे रिलॅक्स असतो आपण, काही लोड घेत नाही कुठल्याच कामाचा. हो का, कनेक्शन घेतलंय तिकडे रेडला व्हायला पाडायसाठी दरवाजाला. मित्रांनो अशा प्रकारे चाललंय नियोजन आज. आजचं नियोजन काय आहे आज मित्रांनो? आज मला वाटतंय काय बरं, हो आज कुरड्याचं नियोजन आहे. रात्री चिक्क गव्हाचं चिक्क, मला वाटतं गहू चुरल्यात, आज चिकाचं नियोजन आहे. मग मी म्हणतो ते आदान ठेवलंय करायचं आता. मी म्हणलं स्वयंपाक आणि कर, मी बी व्हिडिओ काढतो तोवर कशाला इतकं गडबड करते म्हणलं. गडबड केल्यावर परत राडा होतो मित्रांनो, सगळं काम मिसकाते, भाकरी कालवण बी राहते, माझं बी राहते, तिचं बी राहते, असा विषय होतो, दुसरं काही नाही. वहिनी आल्यात वाटते, काय नियोजन आहे काय होत. अशा प्रकारे आहे थोडं नियोजन. तुम्हाला थोडासा भाग संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये टाकीन मी, दहा अकरा वाजता काढलेला. काहीतरी गप्पाचे फोन चालू वाटतो. हो लईच भारी मानलंय त्याचं ते प त्याचं ते हे तरी व्हायला पाहिजे. पाणी जाते का त्या बुडात?
जातय की, असं काय आतलंय तास भरलेलं.
पाहिलं बोललं तर दिसत नाही खाली, आंबा तर सुकून चालला. थोडं वाता बादली पाणी त्याला, आंब्याला जळून जाईन नाही.
वताव लागल.
आंबा चाललाय, वहिनी ठेवलंय मडकं, मडक्याने काय व्हायचंय आंब्याला मित्रांनो, असं आहे का नाही? आज झाडांना पाणी द्यायचं होतं पण कटवाचं शेअर सारं झाले, सहा सारे दोन राहिलेत अजून. म्हणलं उद्याच्याला द्यावं कडवाळाला ती वरच्या झाडांना पाणी, कटाच्या कडेने लावल्या. जागवायचे काम करायचं नुसतं मित्रांनो आता सध्या त्यांना. आता जगवायचं काम केलं तर भविष्य काळात फळ भेटेल ना, खरं आहे का नाही? मग नुसतं काहीतरी करून जमतंय का? झाडं जगावं लागते दिसतात उन्हाळ्याच्या फ्रीमध्ये. आज आज निवांतच, आज रिलॅक्समध्येच काम सगळं चालू आहे माझं. आज काय नाही विषय, ओके मध्ये चाललंय सगळं मित्र हो.
असं झालंय नियोजन. लहान भाऊ गेलाय दूध घालायला, पोरं आहेत घरी. ओके मध्ये पोरं बी लय वार सारखं धावण्यात मजा नाही. मी म्हणलं काय काम का जायचं धावा तुम्हाला, दुसरं काय नाही. उन्हाचं फक्त झोपणे एवढंच टार्गेट आहे. उन्हाचं फक्त झोपायचं, बाकीचं काय नाही. उन्हाचं ताणून देणे का शेर, मग नाही व्हिडिओ आणि फिडिओचं काय नाही लागत. सकाळ सकाळच काय असेल ते, उन्हाचं काय नाही लागायचं. हो, घराकडं असं परिसर झालाय हो, असं पडलंय ऊन, उन्हाचा पारा होतोय हाय थोड्या टायमाने, बाकीचं काय नाही. आमच्या पाईपलाईनीत काहीतरी गुंतलंय हो मित्रांनो. उगं टाकी तर टाच भरली पण पाणी चाललं नाही घरी. मला वाटतंय ना पाईपलाईन चेक करावं लागेल. करतो पाईपलाईन चेक आता थोड्या वेळाने. कुठं पाईप तर दिसा नाही, पण मला वाटतंय तसलं तसल्या बारीक मुळ्या शिरल्यात काय बहुतेक पाईपलाईनीत. बारीक बारीक नसतं का, लय बारीक असतं. त्याला काय म्हणतात मला बी नाही माहिती बरं का, पण मुळ्याच म्हणतोय मी तर सध्या. ते शिरलं असं असं मला वाटतंय. बघू आता काय होतंय नियोजन ह्या पद्धतीवर करावं लागेल नीट, नाही तर मग गुरं पाणी पाजायची अडचण होती ना. लिंबाळ्या भरपूर लागल्यात लिंबाला आता हो, दिसतंय का तुम्हाला? मस्त आधी लिंबोळ्या डाव खेळायचो, नऊ गली हिन करायची आणि त्यात डावण. लय लय खेळ खेळलो राव मित्रांनो, मरणाचं काय बी खेळायचो. खेळाचं तोड नव्हती, मरणाचं खेळ काय बी खेळच. बारकेपणी तेव्हा तिकडे चिच झाड होतं रानात खाली ताली, तेव्हा तिकडे कडवळाकडं तुम्हाला लावून एखाद्याशी गेल्या तोडलं गेल्या वर्षीच. तिथं तर मरणाचं दणका होता काय. आणून अन्नाचं काहीतरी चाललंय वाटतं मोठंच नियोजन. तो का तिकडे दिसते, दिसतेत का तुम्हाला? आमचं कडवाळ भिजवायचं काहीतरी नियोजन असं प्रकार मला वाटतं चाललंय बहुतेक. वहिनी गेल्या तिकडे, मला वाटतंय बहुतेक काहीतरी नियोजन दिसतंय. हिरीत पाणी टाकायचंय त्यांच्या नव्या हिरीला पाणी मित्रांनो. आम्हाला नाही सवय सेपरेट हिर नाही, दोन सामायिक हिरीत त्यांनी तिकडे पाळली चौथी, तिला पाणी बरंच म्हणजे त्यांनी काढलंच नव्हतं, म्हणजे पावसाळ्यात काय गरज पडली नाही, रानालाच पाणी लागलं होतं त्यामुळं. अशा प्रकारे नियोजन चाललं होतं. हो, बाकीच काय सुद्धा नाही. ओके मध्ये लय बी इंटरेस्ट बाज नाही काय. चाललंय सकाळ सकाळ जायचं त्याची कामं चालली आहेत. असंच मित्रांनो, दुसरं काय तुम्हाला लावला अनुभवाचं नियोजन घराचं कसं झालंय काय तुम्हाला रोज धावतोय, कुठवर आलंय, काय झालंय, किती झालंय, घरचं बी धावण्याचा प्रयत्न आहे. खरं आहे का नाही? असं आहे ना. तिचं लवकर आता नव्हती फुटायला लागली. काही मागचं झाड दिसतंय का? काल नव्हती फुटली, तुम्हाला जवळ धावतो थांब. हो का, दिसली का? असं आता हाला मला वाटतंय फळ बी लागते, नव्हती संगच फुटते. चिचाला फळ नव्हती संगच असते ना. चला मित्रांनो, आणि ह्या गोष्टीवर मला वाटतं हिडू एंड करावं. संध्याकाळच्या भागात भेटू. काय इंटरेस्टिंग असलं तर दाऊ, तुम्हाला लावण्याचा प्रयत्न राहील. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.